वंदे मातरम मित्रांनो, आज आमदार निवास जे आहे मंत्रालयामध्ये आपल्या राज्याचे एक लाडके आमदार आहे संजय गायकवाड. ह्या संजय गायकवाडांनी तिथला जो मेसचा चालक होता, त्यांचा एक कर्मचारी होता, त्या कर्मचाऱ्याला मारहाण केली. बरं, मारहाण के कशी केली? पहिले एक स्लॅब केला, त्याला एक चापट मारली, नंतर त्या कामगाराला जवळजवळ आठ ते दहा पंचेस मारले त्यांनी. एखादा बॉक्सर असतो ना ऑलिम्पिक मधला, त्या बॉक्सर प्रमाणे त्या कर्मचाऱ्याला पंचेस मारले, म्हणजे त्याला इजा व्हावी या दृष्टिकोनातून मारले, त्याच्या नाकावर चेहऱ्यावर ते मारले. बरं, मारलं का? जेवण दिलं देण्यात आलं होतं, जी डाळ असेल किंवा कोणती भाजी होती आपल्याला माहित नाही, ते ती उबट होती, ती खराब झालेली होती. ओके, खराब झाली होती, तुम्हाला कायदेशीर मार्ग होता जो मेस चालक होता त्याच्या विरोधात तक्रार करण्याचा, पण यांनी काय निवडलं तर त्याला मारहाण हे करणं निवडलं. बरं, ते हे मारहाण करत असताना त्यांचा एक लाल शर्टवाला माणूस आहे बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, तो त्या चंडी पकडतो. तर त्याला हा अधिकार कोणी दिला? म्हणजे गायकवाडांना पण कोणी अधिकार दिला आणि तो जो लाल शर्टवाला होता त्याला पण अधिकार कोणी दिला की कोणाला तरी मारहाण करायची. बरं, सगळ्यात महत्वाचं त्याच्या उपर ती जी भाजी किंवा ती डाळ ज्या मध्ये गायकवाड घेऊन आले ती एक प्लास्टिकची पिशवी होती. जी प्लास्टिकची पिशवी महाराष्ट्रामध्ये ती बंधात्मक आहे, ती पिशवी वापरणं महाराष्ट्रामध्ये कायद्याने गुन्हा आहे. जर ती पिशवी मंत्रालयात वापरल्या जाते तर आपण ह्या सरकारकडनं महाराष्ट्राच्या खेडोपाड्यात किंवा सगळ्या जिल्ह्यांमध्ये कसं काय आपण सरकारकडनं अपेक्षा ठेवू शकतो की हे लोक प्लास्टिक बंदीवर खरोखर सिरियस आहेत?
मला असं का होईल, तुम्हाला काय खाऊ घालतील? काय हे लोक सांगू मला हे संतोष, हे जरा पॅक कर आणि फूड अँड ड्रग्ज बोलो.
बरं, हे संजय गायकवाड यांना माहिती आहे का की शालेय पोषण आहारातून मुलांना आळया, बेडकं, उंदरं, पाली आणि काय काय खाऊ घातलं जातं याच्या बातम्या आपण रोजच ऐकतच आलेलो आहे. हप्त्यातून एखादी बातमी येतेच आणि एखादी बातमी येते, हजारो घटना घडत असताना एखादीच बातमी येते.
ह्या शालेय पोषण आहार आपण कशासाठी सुरू केला होता की ज्या जे घटक असे आहेत त्यांना दोन वेळेचा अन्नाचा अन्न कमवण्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं ते त्यांच्या मुलांना शाळेत पाठवत नाही. शालेय पोषण आहार सुरू केला जेणेकरून तुम्हाला जेवायला पण मिळेल आणि तुम्ही शिक्षण पण घ्या. ते तो आधार होता ह्या स्कीमचा. पण त्या अन्नाची क्वालिटी काय असते हे आपल्याला सगळ्यांना माहिती. आणि तुम्हाला एक टाइम काय तुमचं अन्न खराब मिळालं, शिळं मिळालं, तुम्ही एवढा तांडव केला, ही पोरं वर्षानुवर्ष हजारो लाखो पोरं मुलं आपल्या महाराष्ट्रातील कसं अन्न खाताय, कधी तुम्ही याची चौकशी केली? कधी ते अन्न जाऊन खाऊ खाऊन पाहिलंय का एकदा तरी? असे कित्येक व्हिडिओ समाज माध्यमांवर आहे ज्याच्यामध्ये त्या अन्नामध्ये आळया, बेडूक, पाल, उंदीर निघताय. शरम वाटली पाहिजे आमदार साहेब तुम्हाला. कधी प्रति लेकरांसाठी अशी लढाई केली असती तर तुम्हाला आम्ही सलाम ठोकला असता, पण ही पण लढाई तुम्ही स्वतःसाठीच लढले.
ते पाठवला सर ना, मग ते वाढला ना सर, आमची प्लेट सुटवलीच होतं सर. मग आमच्या प्लेट सुटला ना सर, मग सातव्या वर्गाने पोरीने सांगला की सोंड्यात म्हणून नको खा म्हणला सर.
सर नाही का भा भाजीमध्ये सर हे कीटा किडे होते सर. सर दोन घास खाल्लो ना सर, पुरा भात फेकलून सर. सर म्हणजे एका थाळीत दहा वीसच्या रिकॉर्डच होता सर. सर पुरी कारी कारी भाजी दिसत होती सर.
मुलं जेवण करायला गेले तेव्हा त्यांना अळ्या किंवा ते कचरा किडे वगैरे दिसले.
त्यांनी चौकशी करून अन्न तयार करायला पाहिजेत होता. नंतर लेडी त्या बाया आहेत त्यांनी पण त्यांना पण समजायला पाहिजेत होते की पाखरा स्वयं अन्नामध्ये पाखरं वगैरे जमा झाले तर आम्ही सर हा स्वयंपाक वगैरे नाही करत, पण त्यांनी केला तर त्यांच्यावर सक्त कारवाई करावी ही आमची नम्र विनंती.
अळ्या देता, ते किडे चढता, हां, हा योग्य आहे का सर?
नाही हो, किडे नाही नाही बिलकुल बरोबर नाही. आम्ही तर
पहा, तुम्ही एक, मी तुमच्याच भाऊ आहे, परंतु मला एक सांगा की तुमच्या मनामध्ये तुम्हाला तरी पटते का ह्या गोष्टी?
बरोबर आहे जे नाही तर आम्हाला त्या ज्या गोष्टी ज्या दिसल्या तर आम्ही त्या दिल्याच नाही ना. एक
नाही दिलं नाही, पण याच्यापूर्वी तर दिलं असेल ना.
नाही, असं कसं अगोदर दिलं नाही तर जेव्हा आपल्याला जर काही तिथं दिसला तर तेव्हाच तर आपण त्याला ब- बंद करू की नाही?
असं कसं नाही? काल दिसलं म्हणून तुम्ही असे म्हणता. मग पहा, तुमच्याकडे चौ रजिस्टर आहे, देखभाल रजिस्टर आहे, आहे की नाही?
हो आहे, बिलकुल आहे. हो.
मग हेडमास्टर काय करतात?
नाही, आता चव घेणार याय नाही घेतला चव, याला विचार, याने लिहिलं आहे त्याच्यामध्ये काय लिहिलं असेल तर त्याला विचाराल ना.
तर त्यांनी अळ्या खाल्ल्या असतील वाटते,
आता त्याला विचारा ना तुम्ही, त्याची आता सही पण आहे त्याच्यामध्ये.
तुम्ही अळ्याच खाल्ल्या असाल.
नाही, आता तु- तुम्ही गावच्या गावच्या सरपंचाने चव घेतलेली आहे, अं, ज्या ज्या लोकांनी चव घेतली ते चव रजिस्टर त्याचे सह्या आहेत.
भाई एक दिवस दिसला याचा अर्थ असं तर हां, मग कालच का म्हणून अळ्या दिसल्या?
अजी अड्या निघाल्या, अड्या निघाल्या, आम्ही मान्य करून राहिलो ना या गोष्टीला, आम्ही मान्य नाही करून राहिलो, अशातला भाग आहे का?
हो, म्हणजेच याचा अर्थ की दररोज तुम्ही तांदूळ साफ न करता विद्यार्थ्यांना जेवायला देता, ही गोष्ट सत्य आहे.
नाही, असा कसा होईल?
मग काल का म्हणून निघाल्या? तुमच्यापैकी कोणीतरी असं आहे, त्यांनी म्हटलं की म्हणजे मला दिसत नाही, अळ्या असल्या राहिल्या असतील अशा प्रकारचं म्हणून. मग ज्या अर्थी दिसत नाही म्हणजेच तुम्ही पोरांच्या जीवनाशी खेळून राहिले.
आणि मला हे फार आश्चर्य वाटलं की आमदार साहेब टावेलवर बन्यांवरच जेवायला बसले होते, म्हणजे उठल्या उठल्या आंघोळ केली असेल आणि लगेच जेवायला बसले होते की काय, म्हणजे कमाल वाटते. त्याच तो टावेल घालून तो बन्यांवर तुम्ही त्या अशा पब्लिक प्लेसमध्ये येता, कपडे घालणं खरं तर अशोभनीय आहे आणि तुम्ही ते टावेल बन्यान घालून जेवण करत होता, हे तर अजून कमाल वाटतं मला. जर अशी हाफ पॅन्ट वगैरे घालून तुम्ही पोलीस स्टेशनला किंवा एखाद्या सरकारी कार्यालयामध्ये गेले ना, तुम्हाला तुमच्यावर केसेस दाखल होऊ शकतात, विनयभंगाचे गुन्हे दाखल होऊ शकतात तुमच्यावर. <laughs> आणि सगळ्यात मोठं कमाल असं आहे की हे जे व्हिडिओ आहे आज सगळीकडे समाज माध्यमांवर एकदम व्हायरल झालेला आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय कोणी मारलं, व्हिडिओमध्ये दिसतंय कोणाला मारलं, आणि हा व्हिडिओ आतापर्यंत नक्कीच पोलिसांनी पण बघितला असेल, त्यांच्या मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांनी बघितला असेल, गृहमंत्र्यांनी बघितला असेल, सगळ्या मंत्रिमंडळाने बघितला असतंय. पण गायकवाडांवर गुन्हा दाखल होईल का? अगदी साध्या साध्या गोष्टींमध्ये साध्या नागरिकांवर एकदम फालतू फालतू कारणांसाठी गुन्हे दाखल होतात. आम्ही आमचंच एक्झाम्पल देतो की गेल्या दोन महिन्यापासून इथले नाशिक पोलीस आमच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करताय, का माहिती का? फक्त कमेंट केल्या म्हणून. आमचे कमीत कमी बारा लोक आतमध्ये होते, तीन महिने झाले असतात, पैकी अजून पाच लोक आतमध्येच आहे. का? कमेंट केल्या म्हणून. हो, काही लोकांनी अतिशय घाणेरड्या भाषेत कमेंट केलेलं आहे, त्याचं आम्ही समर्थन करत नाही. अशी भाषा चालणारच नाही आणि कोणालाच चालणार नाही, त्याबद्दल आम्हाला शंका नाही. पण ही घडलेली घटना सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिली तरी गायकवाडांवर गुन्हा दाखल होईल का? गायकवाडांना वेगळे नियम आहेत का? आमच्या सर्वसाधारण सामान्य नागरिकांना वेगळे नियम आहेत का? डॉक्टर बाबासाहेब साहेब आंबेडकरांच्या संविधानाने आमदार खासदारांना वेगळं संविधान, आम्हाला वेगळं संविधान दिलेलं आहे का? कालच सुरेश धसांच्या मुलाने सागरकडनं एक ऍक्सिडेंट झाला, एक तरुण मुलगा जागीच ठार झालेला आहे आणि त्याला दोन तासाच्या आत जामीन मिळून तो बाहेर निघून येतो. खरंच तुमच्या बाबतीत, सामान्य नागरिकांच्या बाबतीत असं घडतं का हो? खरं सांगा, तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला तर दोन पाच तास तर तुमचं ऐकूनच घेत नाही, दोन पाच तास तर ऐकूनच घेत नाही. ह्या महाशयांना दोन अडीच तासामध्ये कसं काय जामीन मिळतो? जरा याचा विचार करा नागरिक हो. मत देताना थोडा विचार करून मत द्या, कारण आपण ह्या गुंडेशाहीला आपण आपणच जन्म जन्माला घालतोय, ह्या विकृतींना आपणच जन्माला घालतोय. महाराष्ट्र असा कधीच नव्हता. आणि याचबरोबर अनेक ह्या बीजेपीचे, खरं तर मला कोणत्याही राजकीय पक्षाशी बद्दल बोलायचं नाही, मला काही घेणं देणं नाही त्यांच्याशी, पण जेव्हा ही लोक एक लोकांना आपण निवडून देतो, हे आमदार होतात, खासदार होतात किंवा महापौर होतात, एक नगरसेवक होतात, यांची वागणूक कशी बदलती. माझ्याकडे आता दोन पाच एक्झाम्पल्स आहेत, ते मी तुम्हाला दाखवतो. रावसाहेब दानवे त्यांच्या एका कार्यकर्त्याला लाथ काय मारता. त्या जैन म्हणून एक आमदार आहे मीरा भाईंदरच्या, ते तिथल्या एका इंजिनियरला सरळ कान कानशेळत आवाज काढता.
नाही,
अहो हेच गायकवाड आहेत ज्यांनी त्यांच्या सुरक्षे सुरक्षेसाठी नेमलेल्या पोलिसाला त्यांची ती गाडी धुवायला लावली. खाकी वस्त्रामध्ये तो पोलीस त्या ह्या आमदाराची गाडी धुवत होता. अजून किती अपमान करणार तुम्ही महाराष्ट्र पोलिसाचा, महाराष्ट्राच्या जनतेचा? हा खरं तर विचार या महाराष्ट्रातील जनतेने, या महाराष्ट्राच्या मालकाने, म्हणजे आपण, तुम्ही, मी, आपण केला पाहिजे की आपण कोणाच्या हातात ह्या सत्तेच्या चाव्या दिलेल्या आहेत. आणि हे हे लक्षात ठेवा मित्रांनो, एक टाइम तुम्ही चुकीचं मत दिलं ना ते सुधारता येतं, पण जे अशी लोक असतात ना जे म्हणते भाऊ आपलं काही पॉलिटिक्सशी काही घेणं देणं नाही, आपल्याला त्याच्यामध्ये पडायचं नाही वगैरे, अशी लोक जास्त नालायक आहे माझ्या दृष्टीने. कारण जर तुम्हाला कधीच काहीच कोणत्याच घटनेवर जर प्रतिक्रिया द्यायची नसेल, काहीच म्हणायचं नसेल, तर तुम्ही तर खरंच देशाचे, या महाराष्ट्राचे सगळ्यात मोठे शत्रू आहात. तर गायकवाड साहेबांना शेवटी एवढंच सांगू इच्छितो, गायकवाड साहेब जरा एखाद्या आदिवासी पाड्यातल्या एखाद्या शाळेमध्ये जा आणि ते शालेय पोषण आहार आहे ना दोन पाच दिवस खाऊन बसा, खाऊन बघा, त्याचे व्हिडिओ बनवा, ते काय क्वालिटीचं जेवण आहे, किती न्यूट्रिशियस आहे, त्याच्यामध्ये खरंच मुलांना काही मिळतंय का, का फक्त पोट भरतंय, का खरंच त्यांना काही मिळतंय. आज तुम्हाला सांगतो मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जवळजवळ अडोतीस ते छप्पन्न टक्के मुलं असे आहेत जे ज्यांचं वय शून्य ते पाच आहे. अडोतीस ते छप्पन्न टक्के मुलं ज्यांना माल न्यूट्रिशन आहे, म्हणजे पौष्टिक आहार मिळत नाहीये त्यांना, त्यांच्या माऊलीला, त्यांच्या आईला. तर अडोतीस ते बावन्न टक्के मुलं कुपोषणाचे शिकार आहे, कुपोषणाचे. ह्या विशेषतः आदिवासी बहुल भागामध्ये आणि आदिवासी जिल्हे भरपूर आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. नंदुरबार असे आदिवासी जिल्हा आहे, आमचा नाशिक आहे, आमचं ठाणे आहे, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, त्यांचं तर बोलूच नका, विचारूच नका, बेचाऱ्यांपर्यंत काही पोहोचत नाही. याचं सगळ्यात मोठं कारण काय सांगितलंय, पॉवर्टी अँड फूड इनसिक्युरिटी, म्हणजे गरिबी. आणि गरिबीमुळं म्हणजे त्यांना हाताला काम नाही, रोजगार नाही आणि त्यांच्यापर्यंत जे सरकारी योजना असतात त्या पोहोचतच नाही. त्याच्यामुळं ह्या बिचाऱ्यांना उपाशी राहावं लागतं किंवा असं काही खावं लागतं ज्याच्यामुळं त्यांच्या शक-, शरीरामध्ये जी आवश्यकता असते प्रोटीनची, व्हिटॅमिनची, मिनरल्सची, ती पोहोचत नाही. आणि दुसरं महत्त्वाचं कारण आहे की I C D S आणि एन एच एम सारख्या ज्या सरकारी, सरकारी योजना आहेत ह्या त्या लोकांपर्यंत कधी पोहोचत नाही. याला राबवणारे जे हात असतात त्यांचेच पोट डबलने टिबलने फुगतात, पण ह्या लोकांना ज्यांना ह्या गोष्टीची गरज आहे ते कधीच पूर्ण होत नाही. तर गायकवाड साहेब, आशा करतो की तुमच्या बुद्धीमध्ये कधी ना कधी फरक पडेल, कारण शेवटी आमचं म्हणणं तुम्हाला संपवणं कधीच नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही शुद्ध चारित्र्याने विचार करा आणि जो देशाच्या, महाराष्ट्राच्या प्रगतीच्या दृष्टीने योग्य आहे असाच विचार करा, कारण आम्ही तुम्हाला त्यासाठीच तिथं बसवलेले आहे. मागे एक आमदार होते, तर काय नाव त्याचं, तो म्हणतो तुझ्या अंगावरची, तुझ्या आईच्या अंगावरची साडी ना, साडी, तुझ्या पायातली चप्पल, तुला जे मिळतंय ते इंटरनेट आणि खायला मिळतंय ते, ते सगळं माझ्यामुळे मिळतंय.
अरे ते कुचरवाट्यावर बसलेले ते पाच सहा काट्टे दहा काट्टे असतात, त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले. तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले. तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच कागदावर करतो, आम्हालाच बोलतो.
भाजपचे जालना जिल्ह्यातील परतूरचे आमदार बबनराव लोणीकर.
अरे नालायका, हे सगळं तुला जे मिळतंय ना ते आमच्यामुळं मिळतंय, हे विसरू नको. तर मित्रांनो, बस एवढंच तुमच्याशी बोलायचं होतं माझ्या साध्या सुध्या आणि मला जेवढं सुचतं त्या भाषेमध्ये. तर चॅनल आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमचं ह्या बाबतीत काय म्हणणं आहे ते नक्की मांडा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तो नक्की शेअर करा. पण हे खरं बोलणं सुरू करा, कोणाला तरी आवडेल म्हणून बरं बोलणं बंद करा. वंदे मातरम.